हे ग्राउंड आहे, पुणे युनिव्हर्सिटीचं ग्राउंड. हे सायकोलॉजी डिपार्टमेंट, एज्युकेशन डिपार्टमेंट. हे इंडोर हॉल आहे. इंडोर हॉल म्हणजे इथं सगळे आतले खेळ होते, बॅडमिंटन वगैरे. हे Gym. हे पुणे युनिव्हर्सिटीची इंडोर हॉल शेजारची Gym.
हा बाहेर गेलेला आहे तो, ऐका घेतला येत आहे.
हे G9 hostel, boys hostel G9, PhD for PhD students.
हे स्ट्रेट गेलं की पुढे आयुका. हे G11 hostel चालू आहे बनवायला. बॉईज हॉस्टेल 11 नंबरचं, 11 नंबर. हे इंटरनॅशनल स्टुडंटसाठीचं हॉस्टेल आहे. इंटरनॅशनल स्टुडंट हां असे ह्याच्यामध्ये आहेत. इंटरनॅशनल म्हणजे दक्षिण आफ्रिका, युगांडा, केनिया तिकडले मुलं इथे येतात शिकायला, BBA करण्यासाठी वगैरे आणि दुसरे कोर्सेस आहेत. आणि जिथं मी राहतोय ते हे hostel G10, G10 hostel. एका रूममध्ये 5 जण सध्या आहेत. अगोदर 4 होते, आता 5 आहेत. पण एका रूममध्ये 6 जणांची कॅपॅसिटी आहे. म्हणजे टोटल हॉस्टेलची कॅपॅसिटी 720 जणांची आहे. असा परिसर आहे ह्याचा. माझी रूम आहे इथं दिसते एंट्रन्स. या रूम अशा असतात. देखो, कपाट. हे मी.